श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सप्ताह काळातील यागाचं महत्त्व काय आहे? श्रीरुद्र याग आणि श्रीरुद्र मल्हारी याग. तर उद्या स्वामी पुण्यतिथी आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर सप्ताहातील श्रीरुद्र मल्हारी याग आहे. रुद्र व मल्हारी सेवा का करावी? रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारांपासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा होते. या रुद्र यज्ञयागाने उत्तम आरोग्य मिळते, मनस्वास्थ्य मिळते, घरातील कटकटी, भांडणे, वादविवाद समाप्त होतात, अकाली येणाऱ्या मृत्यूसम व्याधीपासून, संकटापासून संरक्षण होते, कुटुंबातील सदस्यांची दीर्घ आजारापासून मुक्तता होते, घरातील पुरुष व्यसन करत असतील तर त्यांचे सर्व प्रकारचे व्यसन सुटण्यास मदत होते, पितृदोष जातो, आधार जीवांचा गु श्री गुरुमाऊली. उद्या सप्ताहातील श्रीरुद्रयाग व श्री मल्हारी याग आहे. रुद्र व मल्हारी सेवा का करायची असते? मल्हारी यागाने घरातील कर्त्या पुरुषांमधील वादविवाद नष्ट होऊन विवाह कार्य जुळून येतात, खंडोबाची कृपा आशीर्वाद मिळतो, वडील व मुलगा यांच्यातील मतभेद दूर होतात. थोडक्यात खंडोबा मल्हारी मार्तंडाच्या सेवेने आयुष्याचा खेळ खंडोबा होत नाही. मल्हारी याग केल्याने मिळणारे फळ काय आहे? संसाराचा खेळ खंडोबा होऊ नये म्हणून व वडील मुलगा यांच्यात एकोपा राहतो, कुलदेवतेची कृपा होते, संकटांपासून मुक्ती मिळते, शिक्षणातील अडथळे दूर होतात. श्रीरुद्र याग केल्याने कोणतं फळ मिळतं? तर रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती, दीर्घ आजारांपासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा होते, अकाली मृत्यूपासून मुक्ती होते, आजारापासून मुक्ती होते, पितृदोष संकटापासून मुक्ती होते, सर्व अडथळे दूर होतात. तर हे आहे रुद्र श्रीरुद्र याग आणि श्रीरुद्र मल्हारी यागाचं महत्त्व. तर उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर प्रत्येक मठात, केंद्रात उद्या श्रीरुद्र याग आणि श्रीरुद्र मल्हारी याग हे होतात. तर आपण त्या सेवेला हजर असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून की ह्या ज्या अडचणी आहेत, हे जे संकट आहेत, या संकटांपासून आपले आपल्याला मुक्ती मिळेल आणि संरक्षण होईल आपल्या पूर्ण कुटुंबाचं. त्यासाठी श्रीरुद्र याग आणि श्रीरुद्र मल्हारी याग हा केंद्रात जाऊन नक्की करावा, अवश्य करावा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.